तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
UPSC म्हणजे देशातील सर्वात अवघड समजली जाणारी परीक्षा. ही अवघड परीक्षा पास होऊन IAS, IPS अधिकारी बनण्याचं, अनेक देश सेवा करण्याची अशी अनेक किती तरुणांची इच्छा असते. त्यात काहींना यश मिळतं, अनेकांच्या पदरी अपयश येतं. सर्व सुविधा असताना, कोणतीही आर्थिक अडचण नसताना या परीक्षेत यश मिळवणं हे तुलनेनं अधिक सोपं. पण संपूर्ण परिस्थितीत बिकट असताना अशा विपरीत परिस्थितीत UPSC सारख्या परीक्षेत यश मिळवणं साधी गोष्ट नाही. आणि हेच यश मिळवले कोल्हापूरच्या एका मेंढपाळाच्या पोरानं. त्याचं नाव आहे बिरदेव सिद्धप्पा ढोणे. वयाच्या 27व्या वर्षी आपल्या तिसऱ्या प्रयत्नात त्याने देशभरात 551वी रँक यश मिळवलं. त्याला कागल तालुक्यातील पहिला IPS होण्याचा मान मिळाला आहे. ही बातमी सांगण्यासाठी 22 एप्रिलला दुपारी जेव्हा निशांत देशमुख नावाच्या मित्राचा फोन आला होता, तेव्हा बिरदेव वाणीनगरच्या माळरानावर मामाची मेंढरं चारत होता. त्या ठिकाणी धनगरी फेटा बांधून त्याचा सत्कार करण्याचे फोटो समाज माध्यमावर व्हायरल झाले. तुम्ही आज पर्यंत अनेक सत्कार पाहिले असतील, पण या पालावरच्या मेंढपाळ बिरुदेव याची देशभरात मोठ्या प्रमाणावर चर्चा रंगली आहे. बिरुदेव IPS झाला खरा, पण त्याच्यातील जिद्द आणि संघर्षाची सर्वत्र चर्चा आहे. बिरुदेव हा कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील इंजे गावचा रहिवासी. वडील सिद्धप्पा आणि आई बाळाबाई हे आई वडील दोघेही मेंढपाळ. दिवसभर मेंढरामागे राहणे हा त्यांचा मुख्य व्यवसाय. दिवसभर वनवन फिरून मेंढ्या राखायच्या आणि त्यातून येणाऱ्या उत्पन्नातून पोटाची खळगी भरायची असा 18वा विश्व दारिद्र्याने असलेले हे कुटुंब. बिरुदेवच्या वडिलांमध्ये बालपणापासूनच संघर्षाला तोंड देण्याची आणि मेहनतीने आणि जिद्दीने मिळवण्याची गोडी निर्माण झाली होती. त्याचं 12वीपर्यंत शिक्षण झालं. लष्करात भरती होण्यासाठी त्याने प्रयत्न पण केले, पण परिस्थितीने पुढे त्यांना झुकावलं. त्यांना वासुदेव आणि बिरदेव हे दोन मुलं. त्यांच्या शिक्षणासाठी मात्र सिद्धप्पाने भरपूर मेहनत घेतली. बिरदेव प्राथमिक शिक्षण इंदेवाडी विद्यामंदिर शाळेत पूर्ण केले. याच गावातल्या जय महाराष्ट्र शाळेत माध्यमिक शिक्षण पूर्ण केले. दोन खोल्याचे घर असल्यामुळे त्यांनी महाराष्ट्र शाळेतील वरांड्यात जाऊन अभ्यास केला. मेंढ्यांच्या मागे फिरून पुस्तकं वाचली. 10वीमध्ये 96% गुण घेऊन तो मुरगुड केंद्रात पहिला आला. यानंतर पुढचं शिक्षण घेण्यासाठी तो एखाद्या मोठ्या शहरात जाण्याच्या विचारात होता. मात्र आर्थिक परिस्थिती बेताची असल्यामुळे त्याचे हे स्वप्न तसंच राहिलं.
त्याने पुढील शिक्षण मुरगुड येथे विज्ञान शाखेत प्रवेश घेऊन सायकलवर जाऊन हे शिक्षण पूर्ण केलं. 12वीमध्ये बिरदेवने 89% गुण घेतले आणि गणित या विषयामध्ये त्याला 100 पैकी 100 गुण मिळाले. त्यामुळे त्याला पुण्याच्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला. स्थापत्य विभागात त्याने पदवीचे शिक्षण घेतले. तेथे त्याने कमवा आणि शिका या योजनेत भाग घेऊन मिळणाऱ्या आर्थिक मदतीवर गुजराण केली. इंजिनिअरिंगला शिक्षण घेत असताना या कॉलेजमधील MPSCला 17 विद्यार्थी पास झाले होते. आपण सुद्धा लोकसेवा आयोगाची परीक्षा द्यावी असं बिरदेवला वाटलं. त्याला इथूनच अधिकारी होण्याची इच्छा निर्माण झाली. पण MPSCच्या क्लासला 10,000 रुपये द्यावे लागायचे. एवढे पैसे नसल्यामुळे त्याचे अडचण निर्माण झाली होती. त्यासाठी कुठेतरी नोकरी कर असा सल्ला त्याच्या वडिलांनी त्याला दिला. दरम्यानच्या काळात त्याचा भाऊ वासुदेव हा लष्करामध्ये भरती झाला होता. त्याने बिरदेवचा खर्चाचा वाटा उचलला. त्यानंतर लगेचच लॉकडाऊन पडले. संपूर्ण विश्व थांबले. पण आपण थांबायचे नाही असे बिरुदेवने ठरवले होते. तुझ्या आधारावर दिल्लीला गेला होता. तेथे त्याने UPSCचे क्लास केले, पण खर्च परवडना म्हणून पुन्हा तो परत आला. त्यानंतर 2 परीक्षा लोकसेवा आयोगाच्या दिल्या, पण त्यात अपयश मिळाले. तिसऱ्या प्रयत्नात मात्र बिरदेव UPSC मध्ये यशाचा मानकरी ठरला.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.